आपण जातो आहोत, तिथलं रिॲक्शन काय असतं रे मला माहिती नाही, कारण मी रक्षाबंधनला तिथं मागच्या वेळेस होतो, यावेळेस मला त्यांनी बोलवलं, पण मला कामामुळं सगळ्या पाटलांच्या या दौऱ्यामुळे याच्यामुळे मी इकडं आलोच नाही. आणि आत्ता मी दार वाजवतोय, तुम्ही बघा आता नेमकं काय करते. त्यांना माहिती नाही आहे मी दारात आहे.
बाई, म्हणलं कोण वाजवले, उघडत होतं दार, लोटलेलं होतं.
<laughs>
कोण आले बाई? उदय मामा आले तर.
हे बघूया आपल्या हे काव्याचा गणपती आहे. रिॲक्शन बघण्यासाठी मी मुद्दाम थांबलो होतो आणि पाहतोय हा काव्याचा गणपती. काव्या काय म्हणते बाप्पाला? पाया पडली? आरती झाली का?
आज सुद्धा पडले ना मला.
असं का? बापू या ठिकाणी आहेत, आपण घरी आलोय आणि इथे पाटील हे घर जे आहे हे घर सगळ्यात जास्त पाटील या घरी थांबायचे आणि हे घर आपण दाखवतोय. आणि इकडे सर्व जर बघितलं तर इकडे त्यानंतर ही एक रूम आहे. इथे आम्ही बऱ्याच वेळेस इथंसुद्धा झोपण्यासाठी वगैरे मी कायम असायचो. आणि इथला हे सर्व काव्याचा वाढदिवस असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी, आणि काव्या म्हणजे ही पाटलांची लाडकी आहे आणि पाटलांचीच लाडकी नाही तर संपूर्ण महाराष्ट्राची लाडकी तिला म्हणता येईल. कारण ही आत्ता थोडी मोठी दिसते, पण 2 वर्षा अगोदर विचार करा ही केवढी असेल. आणि त्या काळात सुद्धा ती पाटलांना पाणी घेऊन जायची उपोषणाच्याच ठिकाणी, आणि उपोषण ठिकाणी पाणी घेऊन जाणे, दादा पाणी प्या हे सुद्धा म्हणणं ज्या छोट्या लेकराला तेवढं कळायला खूप लागतं. आणि ही एक अगदी मोठ्यांचं काम ही छोटी करायची. आणि सध्या आता खेळते बागडते, चांगलं बोलते सुद्धा ती. आणि आपण संवाद साधूया बापूला की बापू आत्ता आता पॉज करून एकदा. आणि बांधवांनो, हे सर्व व्हिडिओ जे आहेत हे ब्लॉग आहे आणि हे सर्व तुम्ही पाहायला विसरू नका. आणि आता मी बापूंची मुलाखत घेतो, ती सुद्धा तुम्हाला पाहायची असेल तर पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की क्लिक करून बघा. इथे या घरानं काय केलं आहे आणि पाटलांसाठी काय घडलं गेलं, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. ओके.